नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संत गजानन महाराजाच्या दिंडीचे परभणीत आगमन. पाऊली चालती पंढरीची वाटी. 20 वर्षापासून गजानन महाराज पालखी सोहळ्याचे स्वागत विजय भालेराव हे करत असतात. यावेळी परभणी शहरामध्ये पालखी आल्यानंतर विजय भालेराव यांनी दिंडी सोहळ्यात सहभागी असणाऱ्या भक्तांना रोजच्या वस्तूचे जीवनावश्यक वस्तू, तेल, साबण, कंगवा, कोलगेट इत्यादी किट तयार करून भव्य प्रमाणात वाटप केल्या. आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी शेगाव इथून पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे बुधवारी परभणी शहरात आगमन झाले. यावेळी वसमत रोडवरील असलेले भाविक विजय भालेराव हे दरवर्षी पालखीत असणाऱ्या वारकऱ्यांना जीवनावश्यक दररोजच्या वस्तू किटचे वाटप करतात. त्यामध्ये साबण, तेल, कंगवा, पेस्ट, मंजन आदी साहित्य देण्यात आले. मोठ्या प्रमाणात साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी अशोक पाटील, सुशील रसाळ, आकाश भारती, अमोल फुटाणे, बालाजी काळदाते, गणेश कदम, पंडित डुकरे, सुधीर जाधव आदींनी सहभाग घेऊन गजानन महाराज पालखीचे दर्शन घेतले.
येते 20 वर्ष झालं हा उपक्रम चालू आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व लागणारे साहित्य वाटप करतो.
यामध्ये काय काय वस्तू?
साबण, जे आपलं जे रोजच्या वस्तू लागणार आहेत त्या सर्व किट बनवून आम्ही देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.